नमस्कार मित्रांनो, मी साहिल जाधव स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जून महिना चालू झाला आहे आणि पावसाला आता सुरुवात होईल. तर आता जोताला पण सुरुवात होईल, जोत पण आता लोक बांधतील, आपण पण बांधू. तर आज आपण आहे ना आपल्या मळ्या साफ करणार आहोत. म्हणजे वर्षभरातली जेवढी काही घाण आहे मळीत ते आज आपण साफ करणार आहोत. तर आई आणि अक्का गेली आहे पुढे, तर आपण पण जाऊया आणि करूया मळ्या साफ. चला. तर मित्रांनो, मुंबईकर गेले आहेत मुंबईला, तर मेमध्ये आलेली. तर बघा एकदम वाडी एकदम खाली खाली वाटते, प्रत्येकाचं घर पण असं एकदम खालीच वाटतंय. आमचं पण वाटत होतं सर्वजण गेले तेव्हा. तर कामानिमित्त त्यांना जावंच लागतं मुंबईला. तर वाडी भरलेली होती मेमध्ये. आता जून महिना चालू झाला, सर्व मुंबईकर मुंबईत गेली आणि वाडी एकदम सुनी सुनी झाली. तर आपण आता जातोय पांदीवरती. तर पहिलं शेत म्हणजे तेच शेत आपण करतोय आणि वरच्या वाडीतलं शेत करतोय. अशी दोन शेतं यावर्षी आपण करतोय. तर आता जाऊया आपण पांदीवरती. तर आपण पोहोचलो आपल्या शेतामध्ये. तर आहे आपले हा कुठं हा. तर मित्रांनो, बैल देखील आपण सोडले आहे तिकडे वरती चरायला. आणि आजचा मित्रांनो दुसरा दिवस आहे. काल पण आपण मळ्या साफ केलेल्या तीन आणि आज उरले आपण मळ्या साफ करत आहोत. तर मित्रांनो, ह्या मळ्या आहेत ना आपण काल साफ केलेल्या, तर आज आपण बाकीच्या मळ्या साफ करणार आहोत. तर आईने सुरुवात केली आहे. हे बघा कसं मित्रांनो मळीत घाण असते आणि मोठमोठे दगड आणि हा कचरा असा एकत्र करायला लागतो. तर मित्रांनो, आता हा कचरा आपण टपात भरून बाहेर फेकणार आहोत आणि पातेरा फक्त जाळणार आहोत. मोठमोठे दगड भरून बाहेर फेकणार.
तर मित्रांनो आपल्या शेताच्याच बाजूला व्हाळ आहे, काय काय ठिकाणी व्हाळी देखील म्हणतात. तर इकडे आहे ना पावसातून पाणी येतं या व्हाळीला, ते नक्कीच तुम्हाला दाखवूच. तर मित्रांनो एकदम ढगाळ वातावरण, गेले काही चार पाच दिवस खूप असं गरम होतं आणि ढगाळ वातावरण. तर पाऊस काय पडलेला नाही अजून आपल्या इकडे. ही मळी आपली झाडून झालेली आहे. या शेणी आहेत आपल्या मळीत, बैलांचं शेण होतं ते आपण या मळीत आणून फेकल्यात. मोठमोठ्या शेणी आपण घरी घेऊन गेलो आहेत आणि बारीक बारीक फक्त मळीत ठेवलेला आहे. तर मित्रांनो हा आहे शिराटा, तर ह्याने आपण मळ्या झाडतो. तर ही बघा, ही आपण काळ मळी झाडली, म्हणजेच काल आपण जवळजवळ पाच मळ्या आपण झाडलेल्या आहोत आणि उरलेल्या आज झाडायला आलोय. तर अशी मित्रांनो झाडून मळी दिसते. आणि ही मित्रांनो मळी भाजलेली मळी आहे, म्हणजेच भाजावळ केली आहे या मळीमध्ये. तर भाजावळचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसाल तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. आणि आपल्या मळ्या काय झाडून झालेल्या नाहीत अजून, तर आता मी पण झाडायला सुरुवात करीनच. तर मित्रांनो भाजावळची मळ आपण घेतोय झाडायला. तर अशा प्रकारे मित्रांनो झाडाव्या लागतात मळ्या अगोदर, कारण आता आपण डायरेक्ट शेतीला सुरुवात करणार आहोत, म्हणजेच जोत बांधणार आहोत. तर बैलांच्याच किंवा आपल्या पण पायाला घाण बिन लागू नये किंवा दगड बिगड काय काचा बिचा जर असल्या मळीत तर त्या लागू नयेत, यासाठी आपल्याला मळ्या ह्या झाडाव्या लागतात. तर खूप ऊन आल्यावर वातावरण आपल्या वाडीचं खूप सुंदर दिसतंय बघा.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपली हाजावळची मळी झाडून झाली आहे. तर हे बघा असे म्हणजे थोडं थोडंसं कचरा आपण साठवला आहे, कारण मळी आपली मोठी आहे. एकसाथ हा अख्खा मळीचा कचरा आपण साठवू शकत नाही, कारण दगड्या पण असतात त्यामध्ये. हा बघा अशी ढीग असे केलेले आहेत कचऱ्याचे. तर मित्रांनो हे बघा अशी लोखंड विखंड काय असली तर काच बीच तर असे एकत्र करायला लागतं, नाही तर बैलांच्याच किंवा आपल्या देखील पायाला लागू शकतं जोतातून. हम्म हम्म. तर अशा प्रकारे मित्रांनो जो पातेरा होता जास्तच मळी तो आपण जाळून टाकलेला आहे. आणि थेंब थेंब वाटतं पाऊस गळतो आहे. तर पाऊस हा मित्रांनो आलाच पाहिजे, कारण खूप गरमी झाली आहे, खूप खूप गरमी म्हणजे पंख्याशिवाय आता गावाला सुद्धा राहत नाही. मुंबईला कसं चोवीस तास ए सी फॅन, तसंच आता गाव देखील असंच झालेलं आहे की चोवीस तास आता पंखाच लावून. तर जातोय आपण दुसरी मळी झाडायला त्याच्याच वरची. तर यामुळे देखील खूप मित्रांनो घाण आहे. तर आईने सुरुवात केली, आता मी पण करीनच. तर मित्रांनो पाणी पिऊन पुन्हा आता आई लागले कामाला आणि गडगडतंय सुद्धा. तर वाटतं आज पाऊस येईल.
मग काय पण.
मित्रांनो, अचानक आहे ना आता पाऊस भरलाय आणि पाऊस थोडा थोडा पडायला लागलाय, रिमझिम रिमझिम. हे बघा, आता जून महिना चालू झालाय. आज आहे चार तारीख. तुमच्याकडे पण झाला असेल, झाला असेल तर कमेंट करा.
हे बघी यासाठी आपल्यास हे झाडायच लागतील मला.
म्हणून आपण या मळ्याशा झाडतो. बघा आता काच केवढी आहे बघा. बैलांचे बैलांची सुरक्षा आणि आपली पण, म्हणून आपण मळ्या झाडतो. हे बघा, रस्ता भिजलाय, पाऊस जरा जरा आपल्याकडे पडलेला आहे बघा आणि पडतो आता सावकाश सावकाश. आणि आपले बैल पण इकडेच आहे ते बघा. पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे.
त्याला वावगं ठरणार नाही असं मस्त.
आवाज येतोय का तुम्हाला पावसाचा? वरच्या ओढीतून आलाय. एक आहे गुरं आली आहे
हा जातो जातो जातो.
आणि आपली गुरं पण तिकडे आहेत. गुरं पण आपली धावतात आहेत ती बघा.
अरे ह्या पेटताय काय?
आता काय पेटणार आहे माणसात?
अरे ह्याच पेटन.
पावसाचा आनंद गुरं पण घेतात ते बघा. आणि इकडं आमचा बाब्या नाचतोय पाऊस आला म्हणून. आणि बघा गुरं पण आपले आले आहेत.
हो का, गुरं आमची उदंतात आहे आणि त्यांना पण आनंद झालाय पाऊस पडल्यामुळे, कारण गरमी मित्रांनो एवढी होत होती ना की पाऊस पडणं गरजेचंच होतं. हा सगळ्यांनाच आनंद होतोय कारण सगळीकडे गारगार वातावरण झालेलं आहे. आमची गुरं पण कशी धावत धावत येतात बघा, नाहीतर एवढ्यात ती घरी यायची उन्हातून. हा बघा आमचा बैल त्याला चारखंड खायला पळून, तर मी पाटणं आलो त्याच्या. हे पुढं इथं फणस आहे, चल चारखंड खायला आलेला तो. चल. ते गुरं आता वाड्यात आपले आले आता. बांधशे ना मोठ्या बाय. तर शेवटी गुरं आपल्या वाड्यात आणलेले आपण. आता आग्रात पण पळत होती पण नाही आपण पळाय दिलेलं नाही. आहे काय आपला बघा, ये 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 ये. तर मित्रांनो आता आपण आपले बैल आप वाड्यात आणलेले आहेत आणि आपल्या वरच्या मळ्या पण झाडून झालेल्या आहेत. तर तुम्हाला छोटासा ब्लॉग आमचा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा. परत भेटू असेच काही इंटरेस्टिंग नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.